नमस्कार, मी आज आपल्यासाठी गुळाच्या चहाची रेसिपी घेऊन आलेली आहे. गूळ म्हटलं की हा सर्वांनाच आवडतो आणि गूळ हा शरीरात शरीरासाठी खूप फायदेशीर असतो. गुळामध्ये मोठ्या प्रमाणात सुक्रोज, ग्लुकोज आणि खनिजे देखील असतात. या व्यतिरिक्त गुळामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह हे देखील असतात. गुळामुळे आपली पचनक्रिया देखील सुधारते, दम्यापासून देखील सुटका मिळण्यास मदत होते. त्यानंतर धकाधकीच्या जीवनामध्ये वजन घटवण्याच्या मागे सर्वजण लागलेले आहे. हे वजन देखील कमी करण्यामध्ये गुळाची मदत होत असते. पोटाचे विकार देखील दूर होतात. बहुतांश महिलांमध्ये मासिक पाळीत खूप त्रास होतो, तर तो त्रास देखील या गुळामुळे कमी होतो. वृद्ध व्यक्तींमध्ये सांधेदुखीचे प्रमाण देखील बऱ्याच जास्त प्रमाणामध्ये असते, हे सांधेदुखी देखील या गुळामुळे कमी होते. त्याचप्रमाणे रक्तशुद्धीकरण देखील गुळामुळे व्यवस्थित होते. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर आपले सर्वांचे चित्रा के रेसिपीजमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मग आज आपण गुळाच्या चहाची रेसिपी करूया. त्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे ते आपण जरा जाणून घेऊया. त्यासाठी मी एक कप दूध घेतलेले आहे, एक कप पाणी घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता चहा पावडर देखील मी घेतलेले आहे. त्याचप्रमाणे मी येथे गूळ देखील घेतलेला आहे. मी येथे गुळाची पावडर घेतलेली आहे. तुम्ही गूळ कापून देखील घेऊ शकता. हा गूळ केमिकल विरहित आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे दोन पातेले घेतलेले आहे. यामध्ये एकामध्ये आपण आता पाणी टाकून घेऊन घेणार आहोत आणि एका पातेल्यामध्ये आपण एक कपभर जे दूध घेतलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. हे दूध गरम करायला ठेवत आहे. चहाची पुढची तयारी करण्याकरता आपण गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये चहा पावडर टाकून घेऊया. येथे दोन चमचा चहा पावडर टाकायचे आहे. येथे आपण चहा पावडर व्यवस्थित अशी उकळून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये गूळ टाकून घेऊया. आपण तीन ते चार चमचे गूळ टाकायचा आहे. हा चमचा छोटा आहे, यामुळे तीन ते चार चमचा गूळ टाकायचा आहे. बघू शकता दूध देखील छान असं उकळलेलं आहे. चहामध्ये आपण आता अद्रक टाकून घेऊया, कारण अद्रक चहामध्ये टाकलं की सर्दी खोकला देखील होत नाही आणि चहा छान असा उकळून द्यायचा आहे परत. अद्रकनी चहाला सुगंध देखील छान येतो. गुळाचा चहा करताना शक्यतो बऱ्याच जणांचा चहा हा फुटतो, तर हा फु चहा फुटू नये यासाठी मी जी ट्रिक वापरणार आहे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. गुळाच्या चहासाठी जे साहित्य लागणार आहे त्या साहित्याचे प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे.
आता मी तुम्हाला ती ट्रिक सांगते. चहा हा आपला व्यवस्थित उकळलेला आहे. हा चहा आपण ज्याप्रमाणे साखरेचा चहा बनवतो त्याचप्रमाणे बनवणार आहोत, तरी देखील आपला चहा फुटणार नाही. आता आपण या उकळत्या चहामध्येच हे गरम केलेलं दूध टाकणार आहोत. म्हणजे हीच आपली ट्रिक आहे की उकळता चहा आणि गरम दूध हे मिक्स करायचं आहे, म्हणजे आपला चहा हा फुटणार नाही. आणि पुन्हा एकदा या चहाला व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चहा हा व्यवस्थित असा उकळत आहे, तरी देखील आपला चहा हा फुटलेला नाहीये. दोन मिनिट चहा हा छान असा उकळू द्यायचा आहे. चहा हा छान असा उकळलेला आहे आणि त्याला छान असा घट्टपणा देखील आलेला आहे, छान असा सुगंध देखील येत आहे. हा चहा आपण आता एका कपामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता चहा हा आपला छान असा तयार झालेला आहे आणि बघू शकता की फुटलेला देखील नाहीये. स्वादिष्ट अशा चहाची रेसिपी आपली तयार झालेली आहे. सोबत आपण बिस्किट देखील घेतलेले आहे. तुम्ही बिस्किट देखील चहासोबत खाऊ शकता. ह्या स्वादिष्ट अशा चहाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.